वाडा इंडस्ट्रीज असोसिएशन मान्य श्री दत्तात्रय किंद्रे सर, पोलीस निरीक्षक, वाडा पोलीस ठाणे या ठिकाणी सदस्य प्रतिनिधी यांचं सर्वांचं सर्वप्रथम या ठिकाणी स्वागत करतो. तसेच सर्वप्रथम या ठिकाणी उपस्थित मान्य पोलीस अधीक्षक पालघर यांचं त्यांनी पुष्प
सर इकडे बघा ना. सर यहाँ पर. सर इधर देखिए.
भेट घेतली जाते. त्यांच्याशी निगडीत जे काही प्रश्न असतील ते जाणून घेतले जातात. तसेच त्याबाबत त्यांच्याशी चर्चा करून त्याच्यामध्ये काय उपाययोजना करता येतील याबाबत देखील त्यांच्यासोबत चर्चा करण्यात येत असते. अंतर्गत जे उद्योजक व उद्योजक उद्योगांची सुरक्षितता तसेच कायदा व सुव्यवस्था याबाबत चर्चा करणे, तसेच.